श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील दोन गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे आपदग्रस्तांना मदत करणे हेही मंदिराचे कार्यच. आपल्या मंदिराचा उपयोग काय हे सांगताना श्री महाराज म्हणाले, पूर येण्यासारख्या ज्या दैवी आपत्ती असतात त्यात माणसाचा दोष नसतो. जी कुटुंबे निराधार व निराश्रित होतात त्या सर्वांची आश्रयाची व अन्नवस्त्रांची सोय मंदिराने करावी. मंदिरात जे जाडेभरडे अन्न मिळेल त्यावर त्यांनी उपजीविका करावी आणि होईल तितके नामस्मरण करावे. अशा आपत्तीमध्ये आपल्या मंदिराचा जर उपयोग झाला नाही तर त्या मंदिराचे कामच काय? श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे, आपण मनाने व्यापक व अनंत झालो तर आपला आनंदही असीम होईल. एक गृहस्थ यकृताच्या विकाराने आजारी पडले. त्यासाठी डॉक्टरांचे औषध घेण्यास श्री महाराजांनी त्यांना सांगितले. 3 महिने औषध घेऊनसुद्धा बरे वाटेना. तेव्हा श्री महाराज म्हणाले, आता कामावर हजर व्हावे. उद्यापासून सकाळी पाण्यात बसण्यास लागावे. पाण्यातून उठल्यावर व्यायाम करायचा असतो. तो एव्हा सोसणार नाही तेव्हा सध्या उबदार अंथरुणात अर्धा पाऊण तास पडून राहावे, म्हणजे गेलेली उष्णता परत येईल. या आजारात त्यांचा निद्रानाश झाला होता, त्यामुळे ते फार हवालदिल झाले होते. पाण्यात बसून उठल्यावर उबदार अंथरुणात पडताच त्यांना झोप लागू लागली. झोपेच्या विश्रांतीमुळे त्यांची प्रकृती क्रमाक्रमाने सुधारली. चांगले बरे वाटल्यावर श्री महाराज त्यांना म्हणाले, जगामध्ये 3/4 पाणी व 1/4 जमीन आहे असे म्हणतात. टबामधील पाणी हा एकंदर पाण्याचा अगदीच क्षुद्र भाग आहे. एवढ्या क्षुद्र भागाशी आपला देहाचा संबंध आला. शरीर पंचमहाभूतांचे असून पाणी त्यापैकी एक महाभूत आहे.
त्याच्या इतक्या क्षुद्र भागाशी संबंध आला तर आपल्याला इतके बरे वाटले. रामाच्या कृपेने साऱ्या पंचमहाभूतांशी संबंध आला तर आपल्याला केवढा आनंद होईल. पंचमहाभूताइतके आपण व्यापक व अनंत झालो तर आपल्या आनंदाला सीमा राहणार नाही. हा श्री महाराजांच्या म्हणण्याचा भावार्थ होता. साधकहो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.